माझं नाव अमोल जगताप, कांदलगाव, तालुका इंदापूर या ठिकाणाहून बोलत आहे मी. तर माझा प्रश्न असा आहे की माझ्या बागेला आता 23 मार्चला एक महिना पूर्ण झालाय. तर बागेमध्ये कळी पण भरपूर निघलेली आहे. रेस्ट पिरियडमध्ये काम भरपूर झाल्यामुळं खोडाला वॉटरशूट निघताय, तिथून पण कळी निघते. आणि तर मला माझा प्रश्न असा आहे की Planofix, daily grow, bumper, 6B यासारखं स्प्रे घेणं गरजेचं आहे का? आणि दुसरा प्रश्न असा आहे माझा, तर पाणी जर मी
पहिल्या प्रश्न मी देतो, पहिल्या प्रश्नाचं उत्तर मी देतो, नंतर मग दुसरा प्रश्न तुम्ही विचारा.
बरं, ठीक आहे.
पहिला प्रश्न तुमचा असा आहे की कळी भरपूर निघालेला आहे, खोडातून पण कळी निघालेली आहे, सेटिंग कंप्लीट झाली का व्हायची बाकी आहे अजून?
ठीक आहे. चालू आहे सेटिंग. ज्या झाडांची पानगळ जास्त झाली होती 90-95%, तर त्यांची सेटिंग झालेली आहे.
ओके. आणि कुठंच तुम्हाला जास्त ड्रॉपिंग जाणवलेली नाहीये?
नाही जाणवली ड्रॉपिंग कुठंच.
म्हणजे तुम्हाला थिनिंग करावी लागेल अशी परिस्थिती बागेत आहे आता.
हा, थिनिंग करावी लागेल अशी परिस्थिती आहे.
मग जर एवढी चांगली सेटिंग होत असेल तर कोणत्याच PGR ची तुमच्या बागेला आता गरज नाहीये. तुम्ही बिलकुल कोणतंच PGR त्याला वापरू नका आणि लवकरात लवकर थिनिंग करून घ्या, जेणेकरून तुम्हाला साईज चांगली मिळणार आहे.
हा हा. तर ह्याचा पुढे जाऊन साईज वर, क्वालिटीवर तर काही परिणाम होणार नाही या स्प्रे न घेतल्यामुळे?
साईज वरती जर तुम्ही जास्त फळं ठेवले तर साईज वरती इम्पॅक्ट येईल ना.
बर. नाही नाही, PGR चा वापर न केल्यामुळं.
नाही नाही नाही, काहीच नाही. हे फक्त PGR आता आपल्याला कळी सेट करण्यासाठी मदत करतात. जर सेटिंग आपली नैसर्गिक एकदम चांगली, तुम्ही स्टोरेज स्टेजमध्ये खूप चांगलं काम केलेलं होतं, त्याच्यामुळे कळी पण चांगली निघाली आणि सेटिंग पण चांगली होती, तर गरज काय?
हो हो. हा हा हा, बरोबर आहे. तर दुसरा प्रश्न असा होता की पहिलं पाणी देताना मी लॅटरलची जागा एक 4-4 इंच 2 इंच चेंज करून मी साधारण 20 तास पाणी दिलंय बागेला पहिलं पाणी, तरी पण पानांची साईज म्हणावी अशी नाही भेटली मला मोठी.
ओके. पाणी जागा चेंज का केली होती?
भरपूर तुम्ही सांगितलं ना ते 60% एरिया कव्हर व्हायला पाहिजे, त्या हिशोबाने एक 4-4 2.
अच्छा, म्हणजे एका ओके, पण त्या ठिकाणी पहिले एकच पाणी देऊन चालत नाही, तिथं मुळं पण असले पाहिजे ना.
हा हा. तर भरपूर दिलं मी, 20 तास दिलं पाणी, पण तरी पण नाही पानाची साईज म्हणावी अशी भेटली.
तर ठीक आहे, ठीक आहे. त्यावेळेस एकदम टेम्परेचर वाढलं असेल, त्याच्यामुळे कदाचित तुमची इथं निघालेले पानं कमी आकाराचे राहिले असतील. ठीक आहे, काही काळजी करू नका. एवढी जर चांगली तुमची तर कळी निघते तर तुमची साईज त्याची जी आहे ती चांगली होईल, काही काळजी करू नका.